मी अस्मिता राहुल बागडे, राहणार नागपूर. माझ्या कवितेचे नाव आहे मी मुलगी मुलगी. माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही विनंती. ह्या कवितेमध्ये आईच्या पोटात असलेलं स्त्रीबाळ आपल्या आईला विनवणी करत आहे की मला ह्या जगात येऊ दे, कारण स्त्री भ्रूण हत्येची त्या बाळाला भीती वाटते आहे आणि आईला बळ देत विनवणी करत आहे की आई मला ह्या जगात येऊ दे. तर ऐका कविता मी मुलगी मुलगी. मी मुलगी मुलगी, आई मला येऊ दे या जगती. मी मुलगी मुलगी, आई मला येऊ दे या जगती. दोन्ही घर उजळणारी सुखाची मी पणती. मी मुलगी मुलगी, आई मला येऊ दे या जगती. मी तुझी जाईची वेल, मी तुझी जाईची वेल, तुला न देईल कधी अंतर, तुला न देईल कधी अंतर. पोखरलेल्या तुझ्या मनाला लावीन मायेचं अस्तर, पोखरलेल्या तुझ्या मनाला लावीन मायेचं अस्तर. मी मुलगी मुलगी, आई मला येऊ दे या जगती. तुझ्या कष्टाळू हाताचा हलका करीन मी भार, तुझ्या कष्टाळू हाताचा हलका करीन मी भार. थकलेल्या तुझ्या शरीराला देईन प्रेमाचा आधार, थकलेल्या तुझ्या शरीराला देईन प्रेमाचा आधार. मी मुलगी मुलगी, आई मला येऊ दे या जगती. दोन्ही वंश जुळविणारी, दोन्ही वंश जुळवणारी तेजस्वी कणखर मी वात. दोन्ही वंश जुळवणारी तेजस्वी कणखर मी मात. आहे तुझं आणि माझं अनमोल असं नातं, आहे तुझं आणि माझं अनमोल असं नातं. मी मुलगी मुलगी, आई मला येऊ दे या जगती. आई आता स्त्री भ्रूण हत्येवर घालण्यात आली आहे बंदी ग. आई आता स्त्री भ्रूण हत्येवर घालण्यात आली आहे बंदी ग. पण राहू नकोस तू गाफील वा शांत ग, पण राहू नकोस तू गाफील वा शांत ग. मी मुलगी मुलगी, आई मला येऊ दे या जगती. गुप्त शिजतो कट अजूनही, गुप्त शिजतो कट अजूनही माझा अंत करण्याचा. पण सबला नारी तू, पण सबला नारी तू सामना कर अन्यायाचा.
मी मुलगी मुलगी आई मला येऊ दे या जगती. ज्या लढल्या अन्यायाविरुद्ध, आठव त्या स्त्रियांचे शौर्य. ज्या लढल्या अन्यायाविरुद्ध, आठव त्या स्त्रियांचे शौर्य. कर विचार बन निडर, उखडून टाक अमानवी कौर्य. कर विचार बन निडर, उखडून टाक अमानवी कौर्य. मी मुलगी मुलगी आई मला येऊ दे या जगती. कर्तव्य करताना जप तू आपला स्वाभिमान. कर्तव्य करताना जप तू आपला स्वाभिमान. आई स्वतःलाही दे तू खरा सन्मान. आई स्वतःलाही दे तू खरा सन्मान. मी मुलगी मुलगी आई मला येऊ दे या जगती. मी मुलगी मुलगी आई मला येऊ दे या जगती. धन्यवाद.